26/11/2008 मुंबईच्याच नव्हे भारताच्या इतिहासातील काळी रात्र. पाकिस्तानच्या कराचीवरून आलेल्या दहशतवाद्यांनी मुंबईत भीषण हल्ला करून शेकडो लोकांचा बळी घेतला. हल्ल्यात सहभागी झालेल्या दहशतवाद्यांनी एकाच वेळी मुंबईतील 10 ठिकाणी अंधाधुंद गोळीबार करत बॉम्बस्फोट घडवून आणले. मुंबईवर झालेल्या या महाभयंकर हल्ल्यात मुंबई पोलीस आणि भारतीय सुरक्षा दलांनी 9 दहशतवाद्यांना ठार करत एकाला जिवंत पकडलं, पुढे त्याला फाशीही दिली. परंतु भारत अजूनही तो भीषण दहशतवादी हल्ला घडवून आणणाऱ्या मास्टरमाइंडच्या शोधात आहे. त्याच दहशतवादी हल्ल्यातील एक मास्टरमाइंड जो भारतासाठी वॉन्टेड आणि अमेरिकेच्या तुरुंगात शिक्षा भोगत होता, तो पाकिस्तानचा माजी लष्करी डॉक्टर अधिकारी tahawwur हुसेन राणा याला आज भारतात आणलं गेलं आहे. राणाचा 26/11च्या हल्ल्यात त्या काय सहभाग होता? त्यानं हल्ल्याआधी मुंबईत भेट देऊन काय योजना आखली होती? भारतात हल्ला घडवून आणणारा राणा अमेरिकेच्या तुरुंगात का शिक्षा भोगतोय आणि त्याला आता भारतीय कायद्यानुसार फाशीची शिक्षा होणार का? नसेल होणार तर भारतासाठी काय अडचणी आहेत, त्याचीच सगळी स्टोरी मी आज तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story.com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल ते करा. तहव्वुर हुसेन राणा हा पाकिस्तानी कॅनडियन दहशतवादी, व्यापारी आणि माजी लष्करी डॉक्टर आहे. तो काही काळ lashkar e Taiba या दहशतवादी गटाचा सदस्य होता. राणाला दाऊद गिलानी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. 1990च्या दशकाच्या उत्तरार्धात कॅनडाला स्थलांतरित होण्यापूर्वी त्यानं सुरुवातीला पाकिस्तानी सैन्यात डॉक्टर म्हणून काम केलं. 1997मध्ये त्याच्या पत्नीसह कॅनडाचे नागरिकत्व मिळाल्यानंतर तो शिकागो येथे स्थायिक झाला, जिथं तो इमिग्रेशन कन्सल्टन्सीसह हलाल कत्तलखाना देखील चालवत होता. दरम्यान कोपनहेगनमधील डॅनिश वृत्तपत्र जिलँड्स पोस्टेनच्या कार्यालयावर नियोजित हल्ल्याशी संबंधित आंतरराष्ट्रीय दहशतवाद चौकशीत तो अडकला. पाकिस्तानी अमेरिकन लष्कर ए तैयबाचा दहशतवादी डेव्हिड कोलमन हेडली याच्या सहकार्याने रचलेल्या हल्ल्यात 2005मध्ये प्रेषित मोहम्मद यांचे चित्रण करणारं व्यंगचित्र प्रकाशित केल्याचा बदला घेण्यासाठी वृत्तपत्राच्या कर्मचाऱ्यांना लक्ष्य करण्यात आलं होतं. याशिवाय भारतीय अधिकाऱ्यांनी 26/11च्या हल्ल्यामध्ये राणाचा सहभाग असल्याचं शोधलं होतं. हा हल्ला होण्यापूर्वी राणा, त्याची पत्नी आणि मित्र हेडली काही दिवस मुंबईत आले होते. तो आणि त्याचा मित्र हेडली 2 वर्षात तब्बल 5 वेळा भारतात आले होते. त्यावेळी त्यानं ताजमहाल पॅलेस आणि टॉवरसह अनेक ठिकाणी भेट देऊन ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या ठिकाणांची गुप्त माहिती गोळा केल्याची शंका आहे. त्यावेळी त्यानं असा दावा केला होता की तो त्याच्या इमिग्रेशन कन्सल्टन्सी व्यवसायाचा भाग म्हणून पत्नीसोबत ताज हॉटेलला आला होता. परंतु हा दावा त्याच्या बचावाचा एक भाग होता, कारण त्यांना हल्ला झाल्यानंतर त्याचा मित्र हेडलीला उत्कृष्ट नियोजन आणि तयारीबद्दल दहशतवादी गटाला अभिनंदन पाठविण्यास सांगितलं होतं. 18 ऑक्टोबर 2009 रोजी राणा आणि हेडली दोघांनाही शिकागोच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर दहशतवादाशी संबंधित अनेक आरोपांवर अटक करण्यात आली.
राणा आणि हेडली हे माजी पाकिस्तानी लष्करी अधिकारी आणि इस्लामिक दहशतवादी कमांडर इलियास काश्मीरी यांच्या संपर्कात असल्याची बातमी होती. काश्मीरी हा जागतिक दहशतवादात एक उल्लेखनीय व्यक्ती होता, ज्यांचे अल कायदा आणि lashkar e Taiba या दोघांशी संबंध होते. तो हुजी अर्थात हरकत उल जिहाद इस्लामीचा नेता होता, जो पाकिस्तान स्थित दहशतवादी गट आहे. राणा आणि हेडली या दोघांशी असलेल्या काश्मीरींच्या संबंधामुळे आंतरराष्ट्रीय दहशतवाद नेटवर्कमध्ये गुंतागुंत निर्माण झाली. अमेरिकेच्या न्यायालयानं राणाला 2008च्या मुंबई हल्ल्यात सहभागी असल्याबद्दल दोषी ठरवलं नाही, परंतु डॅनिश वृत्तपत्राविरुद्ध अयशस्वी कटात सहभागी असल्याबद्दल दोषी ठरवत 2013मध्ये त्याला 14 वर्षाची तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली. त्यावेळी अमेरिकेच्या निकालावर भारतीय राष्ट्रीय तपास यंत्रणेनं अर्थात NIAनं निराशा व्यक्त केली. 2008च्या मुंबई हल्ल्यात सहभागी असल्याबद्दल राणा आणि हेडली यांच्या अनुपस्थितीत मुंबई उच्च न्यायालयात खटला चालण्यात आला होता. भारतीय अधिकाऱ्यांनी त्यावेळी दोघांनाही भारताकडे सुपूर्द करण्याची मागणी केली होती, पण ती मागणी वेळोवेळी फेटाळण्यात येत होती. राणाला 2020मध्ये कोरोना झाल्यानंतर त्याला अमेरिकेतील तुरुंगातून सोडण्यात आलं. त्याच वर्षी भारतानं त्याची मागणी केल्यानंतर पुन्हा एकदा अटक करण्यात आली. दरम्यान मे 2023मध्ये अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयानं राणाच्या भारताकडे सोपविण्यास मान्यता दिली. फेब्रुवारी 2025मध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत व्हाईट हाऊसमध्ये झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत सांगितलं, आज मला हे जाहीर करताना आनंद होत आहे की माझ्या प्रशासनाने जगातील एक कट रचणारा आणि अत्यंत दुष्ट व्यक्ती, ज्याच्यावर मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याशी संबंधित अनेक गंभीर आरोप आहेत, त्याचं प्रत्यारोपणाला मान्यता देताना मला आनंद होत आहे. tahawwur rana भारतात परत जाईल, तिथे त्याला न्यायालयासमोर जावं लागेल. राणाला भारतात आल्यानंतर भारतीय तपास यंत्रणांच्या माध्यमातून त्याची चौकशी केली जाईल. त्याला मुंबई, आग्रा, कोचीन आणि अहमदाबादसह जिथं त्यानं 2008च्या हल्ल्याच्या काही दिवसांपूर्वी भेट दिली होती तेथे नेण्यात येईल. राणाच्या चौकशीतून पाकिस्तानी हँडलर्सबद्दल महत्त्वाची माहिती उघड होऊ शकते, ज्यामध्ये ISI आणि पाकिस्तानातील लष्करातील लोकांचा समावेश होता का आणि ज्यांनी या हल्ल्याचं आयोजन केलं त्यांना आर्थिक मदत कोणी केली हे समोर येणार आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या सूत्रांचे हवाला देत माध्यमांतील बातम्यांनुसार NIA अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेच्या 3 वरिष्ठ अधिकाऱ्यांचे एक शिष्टमंडळ गुप्तचर संस्थांच्या 3 अधिकाऱ्यांसह राणाला ताब्यात घेण्यासाठी अमेरिकेला गेलं होतं. राणाला आणण्यासाठी विशेष विमानाची सुद्धा व्यवस्था करण्यात आली होती. त्याला आज दिल्ली येथे आणण्यात आलं आहे, तर पुढील काळात त्याला मुंबईत सुद्धा आणण्यात येणार आहे. विशेष म्हणजे आर्थर जेलमधील ajmal kasab साठी बनविण्यात आलेली आणि सर्वात सुरक्षित समजल्या जाणारी बराकमध्ये त्याला ठेवलं जाण्याची शक्यता आहे. हे ऑपरेशन राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्या मार्गदर्शनात सुरू असून ते NIA आणि गृह मंत्रालयांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी सातत्याने संपर्कात आहेत. न्यूयॉर्क स्थित भारतीय अमेरिकन वकील रवी बन्ना यांनी PTIला सांगितलं की अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती एलेना कांगन यांच्याकडे हेबियस कॉर्पस रिटद्वारे त्याने भारताकडे सोपविण्याच्या निर्णयाला आव्हान दिलं होतं. त्यामध्ये त्यानं वैद्यकीय कारण देत भारतात धोका असल्याचं सांगितलं होतं, परंतु तो अर्ज न्यायमूर्ती कागन यांनी फेटाळला. NIAने दहशतवादासंबंधित हा खटला मुंबईहून दिल्लीला हस्तांतरित केला असून त्यामुळे राणाला भारतात आल्यानंतर दिल्लीच्या न्यायालयात हजर केलं जाईल. NIA त्याची कोठडीत चौकशी करू शकतं. पुढं राणाला तपासाचा भाग म्हणून मुंबईत आणला जाणार असल्याची माहिती मिळत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी याविषयी सांगितलं की राणाला भारतात आणणं हे नरेंद्र मोदीच्या परराष्ट्र धोरणाचं मोठं यश आहे. त्याला भारतीय संविधानानुसार शिक्षा होईल. दरम्यान या सगळ्या प्रकरणात भारत राणाला फाशी का देऊ शकत नाही याची जरा सविस्तर कायदेशीर आणि राजकीय कारणं बघूयात. 1. प्रत्यारोपण कराराचे निर्बंध. भारत आणि अमेरिकेतील प्रत्यारोपण करारानुसार भारताला राणावर फक्त त्या गुन्ह्यांसाठी खटला चालवावा लागेल ज्याच्यासाठी त्याचे प्रत्यारोपण मंजूर झाले आहे, जसे की फौजदारी कट, भारताविरुद्ध युद्ध छेडणं, खून आणि दहशतवादाशी संबंधित आरोप. या गुन्ह्यांना भारतीय कायद्यानुसार फाशीची शिक्षा होऊ शकते, परंतु करारानुसार भारताला प्रत्यारोपण प्रक्रियेदरम्यान अमेरिकेला दिलेल्या आश्वासनांचे पालन करणे गरजेचं आहे, ज्यात राणावर कोणतेही अत्याचार होणार नाहीत आणि तुरुंगात त्याला पुरेसे संरक्षण मिळेल याचं आश्वासन देण्यात आलं आहे. 2. डबल जिओपार्डी न्यायालयीन तत्व. राणाच्या वकिलांनी अमेरिकन कोर्टात असा युक्तिवाद केला की त्याचे प्रत्यारोपण डबल जिओपार्डी या न्यायालयीन तत्वाचे उल्लंघन करेल, कारण अमेरिकेत त्याला मुंबई हल्ल्यातील सहभागापासून मुक्त केलं गेलं आहे. अमेरिकन कोर्टाने हा युक्तिवाद फेटाळला आहे, कारण भारतीय आरोप वेगळे आहेत, परंतु समजा फाशीची शिक्षा देण्याचा प्रयत्न झालाच तर आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताला अडचण येऊ शकते. 3. मानवाधिकार बंधने. प्रत्यारोपण करारानुसार आणि भारतीय राज्यघटनेच्या कलम 21 अंतर्गत भारताला राणाचा खटला निपक्ष चालवावा लागेल. राणाने अमेरिकन कोर्टात दावा केला आहे की त्याच्या पाकिस्तानी मूळ आणि मुस्लिम ओळखीमुळे भारतात त्याला धोका आहे. भारताने हाही दावा फेटाळून लावला आहे. भारतात फाशीची शिक्षा फक्त रेअरेस्ट ऑफ रेअर प्रकरणासाठी दिली जाते. मुंबईवरील हल्ला क्रूर आणि भयंकर होता, परंतु राणाचा प्रत्यक्ष हल्ल्यात समावेश नव्हता, तर तो नियोजन कट अथवा इतर लागणाऱ्या मदतीत समावेश होता. त्यामुळे त्याला फाशीची शिक्षा मिळणं कठीण आहे. यात पुन्हा भारतावर मानवाधिकार कायद्यांचे पालन करण्याचे आंतरराष्ट्रीय दबाव असेल. 4. राजकीय अडचण. राणाला फाशी दिल्यास भारताचे कॅनडा आणि अमेरिकेशी संबंध ताणले जाऊ शकतात. कॅनडाने 1976मध्ये फाशीची शिक्षा रद्द केली आहे, त्यामुळे फाशीच्या शिक्षेसाठी कॅनडा आक्षेप घेऊ शकतं. तर अमेरिकेनं प्रत्यारोपण केलं असल्यामुळे जर भारताने दिलेल्या आश्वासनांचे उल्लंघन केलं तर तेथेही अडचण निर्माण होऊ शकते. शिवाय त्याला असलेल्या विविध आजारांचा विचार करून फाशीऐवजी जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते.
5. कायदेशीर प्रक्रिया. जर राणाला दोषी ठरवून फाशीची शिक्षा झालीच तर भारतात अपिलांची लांबलचक प्रक्रिया आहे. सर्वोच्च न्यायालयापर्यंत आणि राष्ट्रपतींकडे दयेचा अर्ज ही प्रक्रिया अनेक वर्षे चालू शकते, जसं कसाबच्या बाबतीत 4 वर्ष लागले होते. थोडक्यात, भारतीय कायद्यात राणाच्या दहशतवादी गुन्ह्यांसाठी फाशीची तरतूद असली तरी प्रत्यारोपण कराराच्या अटी, फाशी न देण्याचे संभाव्य आश्वासन, डबल जिओपर्डी न्यायालयीन तत्व, मानवाधिकार बंधने आणि राजकीय कारणांमुळे फाशी देणे कठीण होणार आहे. त्याला रेअरेस्ट ऑफ रेअर निकषात बसवून आंतरराष्ट्रीय करारांचे उल्लंघन न करता फाशी देणे कसे शक्य होईल हे भारतासाठी जिकिरीचं काम असणार आहे. अन्यथा त्याला जन्मठेप होण्याची शक्यता आहे. भारत यात काय आणि कसे निर्णय घेतो याकडे भारतीय नागरिकांचे लक्ष तर लागले आहेच, परंतु आंतरराष्ट्रीय पातळीवरून सुद्धा याकडे बारकाईने लक्ष ठेवण्यात येत आहे. तुम्हाला काय वाटतं, भारत सगळ्या कायद्याच्या काटेरी चौकटीतून वाट काढत 26/11च्या दहशतवादी हल्ल्यातील मास्टर माइंड असलेला दाऊद गिलानी अर्थात राणाला फाशी देईल का? याविषयीचं आपलं मत कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.